नमस्कार सर्व दर्शकांना, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील मित्रांनो आणि तुम्ही बघत आहात माझा चॅनल डॉक्टर स्वप्नील वढवेकर. मित्रांनो, धावपळीच्या आयुष्यामध्ये एक मेजर कंप्लेंट जी बघायला भेटते ती आहे की संध्याकाळपर्यंत खूप लोकांना काम केल्यानंतर खूप जास्त प्रमाणात थकवा जाणवतो, त्यांचा स्टॅमिना खूप जास्त कमी झालेला असतो, रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती कमी झालेली असते आणि वारंवार मित्रांनो असे लोक आजारी पडत असतात. जर असं काही आपल्या बाबतीत घडत असेल मित्रांनो तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरू शकतो. आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो आपण व्हिडिओ स्टार्ट करू. डिअर फ्रेंड्स, जर आपण नवीन दर्शक असाल आणि पहिल्यांदा आमच्या चॅनलला व्हिजिट करत असाल तर व्हिडिओला लाईक करण्यासोबतच सबस्क्राईब करून घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही आपल्यासाठी नवीन व्हिडिओ आणू त्याचे नो नोटिफिकेशन मित्रांनो तुम्हाला मिळत राहतील. तर डिअर फ्रेंड्स, जसं की मी सांगितलं की खूप लोकांना थकवा जाणवतो, प्रतिकारशक्ती कमी झालेली असते, स्टॅमिना कमी झालेला असतो. तर अशा वेळेस उत्तम आहार घेऊनही, दोन्ही वेळेस चांगलं जेवण करून नाश्ता करूनही लोकांना कुठलाही आजार नसताना किंवा थकवा जेव्हा खूप जास्त जाणवतो, विकनेस जास्त जाणवतो मित्रांनो, तेव्हा गरज असते एक अशा टॉनिकची, एक अशा आहाराची जे शरीराच्या ज्या सगळ्या उणीव आहे, जीवनसत्वांची असू द्या, खनिजची असू द्या, व्हिटॅमिन सीची असू द्या, कॅल्शियमची असू द्या किंवा लोह धातूची असू द्या, म्हणजे रक्ताची ती उणीव भरून काढेल मित्रांनो. जर असं खाद्यपदार्थ आपल्याला मिळालं जे कमी मात्रेत घेऊन सुद्धा शरीराची पूर्ण गरज भासवत असेल तर अशा आहाराचं आपण नियमित सेवन केलं पाहिजे. मी बोलत आहे मित्रांनो एक अशा खाद्यपदार्थाबद्दल ज्याला मॉडर्न मेडिसिनमध्ये किंवा मेडिकल फॅकल्टीमध्ये सुपर फूड म्हटलं जातं. त्याचं नाव आहे शेवगा. त्याला इंग्लिशमध्ये moringa सुद्धा म्हटलं जातं. डिअर फ्रेंड्स, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आज एवढंच होतं कारण की खूप पेशंट जे आहे क्लिनिकला येऊन किंवा मला फोनवर विचारत असतात की शेवगाची जी पावडर आहे, याच्या ज्या टॅबलेट्स आहेत त्या आम्ही घेतल्या तर चालतील का, आम्ही आधीच टॉनिक घेत होतो पण हे घेतल्यानंतर आम्हाला खूप जास्त प्रमाणात फायदा जाणवतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊ की शेवगा घेतल्यानंतर शरीराला कुठले कुठले फायदे मिळतात. डिअर फ्रेंड्स, शेवगांच्या पानांची पावडर खूप जास्त बेनिफिशियल आहे मित्रांनो शरीरासाठी. मेडिसिनमध्ये याला मॅजिकल ट्री म्हटलं जातं, म्हणजे जादुई झाड म्हटलं जातं, जे वेगवेगळ्या जे शरीराचे जे सिस्टम्स आहे मित्रांनो त्यांना पोषण तर देतेच, पण जी ताकद कमी झालेली आहे ती ताकद वाढवण्याचं सुद्धा काम करते, प्रतिकारशक्ती सुद्धा नॉर्मल करत असते मित्रांनो आणि वाढवत असते. आपण जाणून घेऊ कुठले कुठले जीवनसत्व याच्यामध्ये आहे आणि हे किती बेनिफिशियल आहे. शेवगा जे आहे मित्रांनो moringa, याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी आणि ई फार प्रचूर मात्रेमध्ये आहे. याच्यासोबतच याच्यामध्ये लोह धातूचं प्रमाण खूप जास्त आहे पालेभाज्यांपेक्षाही आणि आपल्याला याच्यामध्ये कॅल्शियमही भरपूर बघायला मिळतं. थंडीचे दिवस हे हाडांचे दुखणे वाढतात मित्रांनो, संधिवाताचे दुखणे असतात, इथे कॅल्शियमची कमतरता असते, तर शेवगा जर घेणं इथे आपल्याला खूप जास्त फायद्याचं ठरतं. एक छोटीशी आपण हे बघू की किती प्रमाणात फायदे जे इतर खाद्यपदार्थ तुम्ही घेतात, उत्तम भाजीपाला जर आपण घेत असाल, जर फळे घेत असाल, याच्या मानाने शेवगा किती फायदेशीर आहे हे आपण शॉर्टमध्ये बघू. आपल्याला स्क्रीनवर दिसेल मित्रांनो, दुधापेक्षा दुप्पटने जे आहे तुम्हाला प्रोटीन शेवग्यामध्ये सापडतं मित्रांनो. जर आपण शेवगा घेत असाल तर दुधापेक्षा चार पटीने कॅल्शियम अधिक जे आहे moringaमध्ये म्हणजे शेवगामध्ये असतं मित्रांनो. सात पटीने जे अधिक आपण व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन सी फार महत्त्वाचा घटक आहे शरीरामध्ये. आपल्याला कुठलाही जर घटक शरीरामध्ये वाढवायचा असेल तर व्हिटॅमिन सी जर त्याच्यासोबत आपण घेतला तर वाढणारा जो घटक आहे ज्याची कमतरता आहे शरीराला ती दुपटीने वाढत असते मित्रांनो. सर्वात जास्त रिच सोर्स जो आहे आवळ्यामध्ये आहे, संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सीचा. संत्र्यांपेक्षा सात पटीने अधिक जास्त व्हिटॅमिन सी मित्रांनो तुम्हाला शेवग्यामध्ये म्हणजे moringaमध्ये सापडतं. केळीमध्ये पोटॅशियम खूप जास्त असतं, पोटॅशियमची गरज असते पोटाला, इंटेस्टाईनला, शरीरालाही फार महत्त्वाचं असतं. पोटॅशियम हे जे खनिज आहे मित्रांनो, जे सत्व आहे ते केळींपेक्षा सात पटीने अधिक मित्रांनो तुम्हाला शेवग्यामध्ये सापडेल. जर आपण तुम्हाला लोह धातूची कमी असेल मित्रांनो, रक्ताची कमी असेल शरीरामध्ये, तेव्हा डॉक्टर हिरवा भाजीपाला खाण्यास सांगतात. त्याच्यामध्ये प्रमुख आहे मेथीची भाजी, पालकाची भाजी. पालकापेक्षा पंचवीस पट अधिक लोह धातू म्हणजे आयर्न, ज्याला एफ ई म्हणतो, ते शेवग्यामध्ये आढळतं मित्रांनो. खूप लोकांना थंडीचे दिवस असल्यामुळे नॉनव्हेजची आवड असते, अंडे खाण्याची सवय असते. अंड्यांपेक्षा छत्तीस पट अधिक जे आहे मित्रांनो मॅग्नेशियम तुम्हाला शेवग्याच्या पानांच्या पावडरमध्ये सापडतं मित्रांनो. moringaमध्ये शेंगदाण्यांपेक्षा आणि केळींपेक्षा पन्नास पट अधिक व्हिटॅमिन बी थ्री आणि बी टू तुम्हाला शेवग्यामध्ये सापडतं मित्रांनो. हे महत्त्वाचे फायदे मी आपल्याला इथे आवर्जून सांगेल, आपल्याला स्क्रीनवर सुद्धा दिसेल मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला वारंवार गुडघेचा त्रास होतो, गुडघ्याची गादी झिजलेली आहे, वारंवार दुखणे राहतात मित्रांनो सांध्याचे, तर अर्धा अर्धा चमचा शेवग्याची पावडर आपण सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात मित्रांनो, आपले दुखणे कमी करण्यासाठी, हाडांची झीज भरून काढण्यासाठी. याच्या व्यतिरिक्त जर इन्शुलिन घेऊनही, शुगरच्या गोळ्या घेऊनही मित्रांनो जर तुमची शुगर वारंवार वाढत राहते तर अर्धा चमचा ते पाऊण चमचा शेवग्याची पावडर किंवा शेवग्याची टॅबलेट पण इझिली मार्केटला अवेलेबल आहे डिअर फ्रेंड्स. तर एक एक गोळी जर आपण सकाळ संध्याकाळ घेतली शेवग्याच्या पानांची तर शुगर कंट्रोल व्हायला मदत होते, पोषणही शरीराला खूप जास्त मिळत असतं मित्रांनो. शेवटचा एक महत्त्वाचा उपयोग, जर आपण तरुण असाल, वारंवार आपल्याला पिंपल्स येतात, छोटे मोठे जर आपल्याला स्किनच्या प्रॉब्लेम्स आहेत, त्वचेचे जे विकारच्या तक्रारी असतील मित्रांनो, तर अर्धा अर्धा चमचा शेवग्याची पावडर किंवा टॅबलेट सकाळ संध्याकाळ घेतल्यास त्वचेमध्ये साचून असलेली जी घाण आहे ती पोटावाटे, युरिन वाटे सगळे बाहेर निघून, टॉक्झिन बाहेर निघून स्किन एकदम फ्रेश राहते मित्रांनो. असे मल्टिपल फायदे मित्रांनो शेवग्याचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडतो मित्रांनो तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला आपल्या मित्रांना शेअर करा आणि सोबतच डॉक्टर स्वप्नील वढवेकर हे चॅनल सबस्क्राईब करण्यासोबत घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. जर आपण याच्या आधी मित्रांनो कधी शेवग्याची पावडर आपण घेतलेली आहे किंवा टॅबलेट घेतली आहे, आपल्याला जर काही फायदा झाला असेल तर नक्की तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर